हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज गावाकडली रेसिपी बनवणार आहे. हे बघा, तुरीची डाळ आहे. नाही, याला कुकरमधून 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. खूप गाळ शिजवायचं नाही आहे. यामध्ये मी वाळली हरभऱ्याची भाजी मिक्स करणार आहे. खूप सुंदर वाटते आणि ओरिजिनल गावाकडे असंच बनवत असते उन्हाळ्यामध्ये. आता तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापत आलं आहे. आपण आता यामध्ये मोहरी ॲड करू. मोहरी तडतडू द्यायची आहे. आणि 1 चमच जिरं आणि बारीक चिरलेला कांदा. कांद्याला छान ब्राऊन कलर होऊ द्यायचा आहे. कच्चा कांदा चांगला नाही वाटत. आणि गरम गरम भाकरीसोबत, चपातीसोबत ही भाजी खूप छान वाटते आणि टेस्टी पण वाटते उन्हाळ्यामध्ये. तर यामध्ये आपण 2 असे तुकडे करून लाल मिरची ॲड करू. आणि लसण असं बत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतला आहे. 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या आहे. गॅस थोडा स्लो ठेवायचा आहे, फास्ट ठेवलं तर जळून जाते फोडणी. यामध्ये लाल तिखट आवडीनुसार घेऊ शकता. हे थोडं आमचं कमी तिखट आहे. आणि हळद मिक्स करून घ्यायचं छान. आता डाळ ॲड करू. हे तुरीची डाळ आहे. मिक्स करून घ्यायचं छान.
आता थोड्या वेळ याला फिरवत राहायचं आहे. शिजून आहे आपली डाळ तशी. हे बघा, छान आम्ही शेतातून भाजी आणून याला वाळवून याचे पूर्ण देठ काढून घेतले आणि अशी वॉश करून घेतली. आता हे शिजायला काहीच वेळ लागत नाही, याला पाणी पण जास्त लागत नाही आणि छान असं मिक्स करायचं. आता यामध्ये आपण भाजी ॲड करू. जास्त टाकली तरी पण छान वाटते. असं मिक्स करत करत आपण भाजी ॲड करायची आहे यामध्ये. गावी उन्हाळ्यामध्ये खूप जास्त सगळ्याच्याच घरी अशी भाजी बनते, टेस्टी वाटते. गरम गरम भाकर आणि ही डाळ भाजी खूप छान वाटते. हे बघा, मीठ आपण ॲड करायचंच आहे. हे भाजी टाकल्यानंतर आपण ॲड करायचं आहे आणि स्लो आचेवर छान वाफ धरून ठेवायचं आहे. हे बघा, मी एवढी भाजी मिक्स केली. आणखी जास्त पण करू शकता, कारण या भाजीने खूप टेस्टी वाटते ही डाळ. आता आपण मीठ ॲड करू चवीनुसार. आता छान असं मिक्स करून झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे. घाईमध्ये पण ही भाजी बनते, खूप जास्त वेळ लागत नाही याला. तुमच्याकडे हरभऱ्याची भाजी असेल तर या पद्धतीनं ट्राय नक्की करा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा झालं. आता आपण हे मीठ टाकून आहे ना, तर याला वाफ धरून ठेवायचं आहे, म्हणजे मीठ पूर्ण मिक्स होऊन जाते. हे बघा, 2 ते 3 मिनिट झाले, बघू आपण. अशी मोकळी भाजी छान टिफिनसाठी पण जमून जाते. खूप सुंदर सेंट सुटला आहे मिरचीचा वगैरे. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू. आणि आणखी छान असं मिक्स करायचं. हे बघा, छान असं मिक्स झालं आहे आणि झाली आपली भाजी. ट्राय नक्की करा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, भाजी खूप छान झाली.